चला रेडी झालेले आहे मी, अशी साधी सिंपल आपली. आणि ही बघा, ही अशी साडी आहे, खूप मला आवडली, मस्त वाटते. कसं वाटते माझ्यावर कलर काय माहिती.
नमस्कार मंडळी, तर चला दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या पहिला गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इकडं माझा अभिषेक सुरू होता आणि अभिषेक करून झालेला होता. इकडचा अभिषेक, मंदिरातला अभिषेक असं दोन्हीकडचं करायचा होता आणि इथला अभिषेक झालेला आहे माझा. आणि आता रांगोळी काढायची बाकी. रांगोळी काढली ना की एक वेगळंच खूप छान वाटतं.
हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला चाललेले आहे मी मंदिरात. सकाळी मस्त सकाळ झालेली आहे. आज सगळं मला आज करायचं आहे. आई आणि हे गेलेले आहेत डॉक्टरकडं, आईंना घेऊन गेले. तर आता मी पटकन असा हार बनवला देवाला आणि बाबांनी गजरासुद्धा घेतला. मग अशी तर देवाचा अभिषेक झाला माझा इकडचं मग देवाऱ्यातलं. आता मंदिरातलं पटापट करून येते. साबुदाणे भिजायचे राहिले, आता साबुदाणे भिजायला टाकते, डाळ भिजायला टाकून जाते, म्हणजे पटापट पटापट आल्या आल्यावर जेवण वगैरे बनवेल. आणि शुभ मुहूर्त गुरुवार मांडण्याचा काहीतरी साडे अकरा ते साडेबारापर्यंत आहे चांगला, म्हणजे त्या याच्यात वेळा वेळेमध्ये गुरुवारची पूजा करू शकतात. तर साडे अकरा तर बरं होईल, तोपर्यंत माझं पटापट पटापट कामसुद्धा होईल. लादी काही एवढी पुसायची नाही, पण झाडं वगैरे मारायचं फक्त. इथं मी लादी पुसून सगळं तयारी करून ठेवेल. तरी पण कित कधी वाजणार ना साडे अकरा तर माहिती नाही पडणार, कारण गौरवचं स्कूल, त्याला काहीतरी डब्याला वगैरे असं तसं तसं सगळं सगळं आज खूप काही गडबड होणार आहे. तर माझी इकडची पूजा झाली, खूप छान वाटलं. आता गुरुवारची पूजा नंतर मांडणार आहे मी. त्याच्या अगोदर बोल मंदिरात जाऊन येते पटकन, पहिला साबुदाणे भिजायला टाकते, आठवण आली तर. आणि असं फळांवर उपवास मला होणार नाही, कारण हा दूध पिते त्याच्यामुळं. साबुदाणे टाकते पहिला भिजायला. आणि ही बघा माझी पूजा. मला तर इकडं अर्ध सामान काढून ठेवलं आहे मी असं, म्हणजे मला इथं बसल्यावर सगळं एकत्रच पाहिजे. तर फुलं वगैरे नंतर घेते, वेणी वगैरे घेत नाही, बाकीचं नंतर घेते. आता भाजी झालेली, साबुदाण्याची खिचडी बनवायची, भाजी झाली मिक्स भाजी. इकडं शेंगदाणे खिचडीला, भांड्यांचा पसारा उरकलेला आहे, पाणी ठेवलं तिकडं. आणि आता मी साडी नेसून घेते. इकडं बेडसुद्धा आवरलाय, साडी लावून घेते ही वाली. चला रेडी झालेले आहे मी, अशी साधी सिंपल आपली. आणि हे बघा, ही अशी साडी आहे, खूप मला आवडली, मस्त वाटते. कसं वाटते माझ्यावर कलर काय माहिती, पण आवडली मला. तर माझी तयारी झाली, आता नित्यांची आंघोळ करते, भात गरम करायला ठेवला. आणि बाबांनी बघा हा ना मोठा दिसतंय का, हा ना मोठा घागरा आहे, खूप मोठा घागरा आहे, तर तो घातलेला आहे मी. चलो चला आता घेते पूजा करायला. वाजलेत बारा वाजायला आले, साडे अकराला सुरुवात करायची होती, कारण आता घेतली तर पटापट होईल. नित्यांश पण झोपला, आंघोळ वगैरे केले त्याची. आणि आता इथं खाली मांडायला घेते, सगळं इथं जमा केलं आहे. खिचडी बनवून झालेली आहे साबुदाण्याची, तर गौरांशला डब्याला भरले. त्याचं एवढी घाई घाई ना काय सांगू, लय घाई चालली. आता पण पटापट हे सगळं करून घेते. चलो चला पूजा मांडून झालेली आहे, साडेबारा वाजले. आणि आता माझी पोथी वाचायची आहे, आरती करायची आहे. अरे चपला घातल्यास गौरांश, जा बाहेर जा, बाहेर जा.
काकाने पैसे दिले मला.
ते बघ तुझं काय चाललंय, पुरा दरवाजा खोललायस. तर इथं पूजा झाली म्हणजे मस्त मांडले खाली. पण गौरांशला आता गोटीव पेपर घेऊन द्यायचे टीचरांनी सांगितले, आणि गम, तर ते गोटीव पेपर मी पहिला घेते आणि येऊन मग आरती करते.
श्री महालक्ष्मी नमः. श्री गणेशाय नमः. नमस्ते महामाये त्रिपीठे सुरपूजिते शंखचक्र महालक्ष्मी नमस्ते. गौराय गौरा स्वरूपिणी कुमारी वैष्णवी महालक्ष्मी नमस्ते. सर्वज्ञ सर्वज्ञ सर्वदुःखभयंकरी सर्व दुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्ते. सिद्धिबुद्धिप्रदे भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमंत्र महालक्ष्मी नमस्ते. आद्यंत भवति देवी आदिशक्ती महेश्वरी योग योग संभूते महालक्ष्मी नमस्ते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्ते. कल्याणी सुस्वरूपी परब्रह्म स्वरूपिणी परब्रह्म स्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमस्ते. श्वेतांबर धरलेले पार्वती जगस्थिती जगन्माता महालक्ष्मी नमस्ते. श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी. एका भक्तानं श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर्य वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छायाशक्ती गुणा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वती स्मृती दया तुष्टी माता आदी सात्विक लक्ष्मी अशा रूपाने राहते. ती नमस्कार होते. कैलासावर पार्वती श्री संपत सुंदर कन्या स्वर्गातून महालक्ष्मी गोलोक लक्ष्मी ब्रह्मगिरी सावित्री गोलोकी राधिका वृंदावन राजेश्वरी चंदनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मिनी पद्मा माधुनी मालती कुंदवनी कुंदवती केतकी सुशीला कदंबनी कदममाला राजप्रसाद राजलक्ष्मी गोरख लक्ष्मी अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखले जाते. अशा सर्वांच्या परिचय सर्वते असलेल्या ही सर्वते असलेल्या सर्वते असलेल्या श्री महालक्ष्मीची कहाणी आहे. भारतवर्षात भारतभूतील सौराष्ट्र देशात दर्शनाचा देवी करवर पुरवासिनी सुरवर्धनी माता पुरहर वरदायिनी मुरपरी संत कमलाकर जक्षी जन्मविला दाता सरस्वती वदन भुजे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू लक्ष्मी. जय देवी जय देवी मातुलिंगा खदा केटकर करणी जलके हाटक वाटी पीयूष रसपान मालिक रसना शृंगवसना मृगनयनी शशकन्या राजसमदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू जय देवी जय देवी ताराशक्ती अग्न्या शोभका गौरी संख्यमंती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निजमी जानिक मागम सारी प्रत्यय पद्यावती मी धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती वापकृपे तुस्तो लक्ष्मी. जय देवी जय देवी अमृत भरते सरते अगुरते वारी मारी दुर्घट असुर भौती तारी वारी माला पर परमत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप तारी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. चला, माझी मस्तपैकी पूजा झाली आणि खूप छान वाटते. आणि गेल्या वेळेला मी पी एम जी पीमध्ये गेलेले ना, तर मग हा असा स्किन टाईप शेड आणलेला एक. तर काय माहिती कसं वाटतंय मला, पण आणलेला मी एक. आणि नुसतं काय बोलतात, फळं खाऊन उपवास करते मी, पण आता फेडिंग मुलं नाही जमत, तर मी खिचडी बनवलेली. बाबांना सुद्धा दिली, बाबांनी खाली गौरांच्या डब्याला दिली. याला टिक्का लावला तिथं पाया पडून. त्याला झोपवते, दूध पाजते आणि आणि मी पण खाऊन घेते.
आणि आता वाजलेले होते संध्याकाळचे पाच साडेपाच. तर इकडं माझं जेवण झालेलं आहे. दुपारची भाजी आणि चपात्या, परत भेंड्याची भाजी, वरण असं सगळं झालेलं होतं. फक्त चपात्या बाकी होत्या आणि आई इकडं भांडी घासत होत्या.
मंडळी, जेवून घेते. वाजले साडेसात वाजून गेले आणि आता जेवायला बसते, म्हणजे उपवास सोडते. भूक लागले, लय डेंजरवाली भूक लागले. आता हे पण बसले, गौरांश पण बसले. आता ही आई, बाबा आणि भाऊच राहिलेत. पाया पडून घेतलं त्यांच्या. आता मी जेवते, डेंजर भूक लागले, उपवास सोडते पहिला. मंडळी, जेवून झालं आहे. आता मी ओटा पुसून झाला आहे. आता ती जेवतील तेव्हा जेवतील. आता मी भांडी घासून घेते सगळी. बघा, ओटा वगैरे साफ केलं आहे, सगळं काढलं इकडं. मशीन आहे, भांडी घासून घेते. चला मंडळी, वाजले तर अकरा रात्रीचे आणि आता झोपायचं. नित्यांशला पण झोपवायचं आहे. एकदम रेडी झाला आहे तो. आता झाली सगळी कामं आणि व्लॉग आता इथं एंड करते.
माझा कलर राईट झाला.
कप दरवाजा दरवाजा, मच्छर होते, मच्छर येते.
मम्मा, माझा कलर राईट झाला. कलर लावला.
अरे दरवाजा ओढ, मच्छर यायला लागल्या खूप मच्छर.
ग्रीन कलर आहे.
आणि हे मग कशी गेले, काहीतरी दहा वाजता गेले डीमार्टला. तर ते मॉप आणलाय वेगळा, असा पुचूक पुचूक करायचं मॉप घेऊन आलेत वाटतं, कारण तो दांडा एक माझा तुटलेला मॉपचा.
काय आणले? अरे कोणता?
अरे तो मॉप घेऊन आलेत, काय नाही आले का?
अरे आता ना तिला
अरे ते लादी पुसायचं रे.
आता ना तुला ती काठी फेकायची आता आता माझी सगळा काटा फेकायचा.
हां आणि
तुला भेटलंय, माझं भेटलं तर तेवढ्या काट्या फेकून टाकायच्या. कारण की
हा हत्यारं फेका बोलते आमचे हत्यार.
आता मा- मला भेटले.
चला गौरांच्या अकरा वाजले.
तुझ्या हत्यार तर मी तुझ्याकडे एक पण नसलं ना.
आता उद्याचं परत उद्या काय करायचं. हे बघ, हे पायाने हलवतोय माझं ते. चला, व्लॉग इथं एंड करतो. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय कर, बाय कर.
जे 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 जे.